श्री भैरवनाथ महाराज उत्सव व श्री खंडोबा महाराज उत्सवानिमित्त मुक्काम पोस्ट कुरुळी, तालुका खेड, जिल्हा पुणे येथे 17 मे रोजी गाडे भरविण्यात आले होते, परंतु ते पावसामुळे रद्द करण्यात आले. तर मित्रांनो, आता दिनांक 24 मे, 25 मे, 26 मे 2024 रोजी कुरुळी येथे पुन्हा नियोजन करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, या मैदानात फायनलची बक्षिसे पुढीलप्रमाणे व कोणकोणत्या जोड्या या मैदानात येण्यासाठी सज्ज आहेत तेही आपण पाहूया. तर मित्रांनो, फायनलचे पहिले बक्षीस ट्रॅक्टर असेल, दुसऱ्या क्रमांकास एक बुलेट गाडी असेल, तिसऱ्या क्रमांकास एक शाईन गाडी असेल, चौथ्या क्रमांकास एक शाईन गाडी असेल, पाचव्या क्रमांकास एक स्प्लेंडर गाडी असेल आणि 6 ते नंबर 21साठी प्रत्येक एक CD deluxe गाडी असेल. चला तर मित्रांनो, काही नामांकित जोड्या पाहूया या मैदानात येण्यासाठी सज्ज असलेल्या. काळोखे वारिंगे लोखंडे जुगलबंदी, पैलवान पप्पूदादा ठाकूर बैलगाडा संघटना, PSI Lahubhau Satpute Dhamane, Dhanesh Sheth Muralidhar Temkar D साम्राज्य, रुद्रदादा दत्तात्रय गारगोटे जुगलबंदी, विलास शेठ बबनराव काळोखे, विकास शेठ अंकुशराव नायकवडी जुगलबंदी, कैलासवासी बबनराव गणपत पाचुंदकर, श्री रामनाथ शेठ विष्णू वारिंगे प्रेमाची जुगलबंदी, ओम गणेश नाना अरगडे, साहिल शेठ कांचन मुर्हे जुगलबंदी, ब्रिजेश शेठ धुमाळ, प्रदीप आप्पा टिंगरे जुगलबंदी.